नमस्कार, न्यूज लोकल ग्लोबलच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज पाहूया धनंजय आणि करुणा मुंडे यांच्यातील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर बांद्रा न्यायालयासमोर कोणते पुरावे आले, न्यायालयानं प्रथमदर्शनी कोणते तीन महत्त्वपूर्ण निष्कर्ष काढले आणि यामुळं धनंजय मुंडे यांच्या अडचणी भविष्यात आणखी वाढण्याची शक्यता आहे का? चला तर जाणून घेऊया न्यायालयात नेमके कोणते पुरावे समोर आले आणि न्यायालयानं कोणते तीन महत्त्वपूर्ण निष्कर्ष नोंदवले. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील एक वादग्रस्त व्यक्तिमत्व अशी ओळख असलेल्या धनंजय मुंडे यांच्या विरोधात मुंबईतील बांद्रा न्यायालयात कौटुंबिक हिंसाचाराचं प्रकरण त्यांची पहिली पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या करुणा व त्यांची मुले शिशिव व शिवानी यांनी दाखल केलंय. करुणा मुंडे यांनी पॅन कार्ड, आधार कार्ड अशी सर्व कागदपत्रे न्यायालयात हजर केलेत. शिवाय धनंजय मुंडे यांनी केलेले नोटरी प्रतिज्ञापत्र सादर केले. करुणा मुंडे यांनी न्यायालयात दिलेल्या माहितीनुसार त्यांचा विवाह धनंजय मुंडे यांच्याशी 9 जानेवारी 1998 रोजी झाला. त्यांना शिशिव व शिवानी अशी दोन अपत्य आहेत. सुरुवातीला दोघांनी इंदूरमध्ये वास्तव्य केलं, नंतर ते मुंबईत वास्तव्यास आले. 2018 पर्यंत दोघांमध्ये सर्व काही सुरळीत सुरू होतं, परंतु 2018 पासून धनंजय यांच्या वागण्यात अचानक बदल झाला. त्याचवेळी करुणा यांच्या असं लक्षात आलं की धनंजय यांनी 2018 मध्ये राजश्री यांच्याशी दुसरा विवाह केलाय. जेव्हा करुणा यांनी दुसरा विवाह का केला याबाबत धनंजय यांना विचारलं असता आपला प्रेमविवाह असल्यानं तो घरच्यांना मान्य नाही, यामुळे दुसरा विवाह केला असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर करुणा यांनी 2020 मध्ये जेव्हा धनंजय यांच्या मूळ गावी येऊन त्यांच्यासोबत राहण्याचा आग्रह धरला तेव्हा त्यांनी त्याचा आपल्या राजकीय जीवनावर विपरीत परिणाम होईल असं सांगून त्यास नकार दिला. त्याचवेळी असं काही करू नये यासाठी धनंजय यांनी धमकावल्याचंही करुणा यांनी न्यायालयापुढे सांगितलं. न्यायालयासमोर चाललेल्या कामकाजात धनंजय मुंडे यांनी करुणा यांच्याशी वैवाहिक संबंध नाहीत असा लेखी जबाब नोंदवला. त्यामुळं आपल्या विरोधात कौटुंबिक हिंसाचाराचा दाखल केलेला दावा खोटा आहे, तो फेटाळण्यात यावा अशी विनंती न्यायालयाला केली. करुणा मुंडे राजकीय नेते आहेत, त्यांचा राजकीय पक्ष आहे, त्यावर त्या मोठा खर्च करतात, शिवाय त्यांचा कापड आयात निर्यातीचा व्यवसाय आहे. ही वस्तुस्थिती त्यांनी न्यायालयापासून लपवली असं धनंजय मुंडे यांनी निदर्शनास आणून दिलं. या पार्श्वभूमीवर न्यायालयानं समोर आलेल्या पुराव्यांच्या आधारे तीन महत्त्वाचे निष्कर्ष काढले. हे निष्कर्ष जाणून घेण्यापूर्वी पाहुयात नेमके कोणते पुरावे समोर आले. पुरावा क्रमांक 1, धनंजय मुंडे यांनी 18 जुलै 2017 रोजी नोटरी इच्छापत्र तयार केलंय. त्यात त्यांनी करुणा ही पहिली पत्नी असल्याचं आणि राजश्री ही दुसरी पत्नी असल्याचं कबूल केलंय. पुरावा क्रमांक 2, परळी विधानसभा निवडणुकीत त्यांनी निवडणूक अधिकारी यांना एक प्रतिज्ञापत्र सादर केलंय. त्यामध्ये त्यांनी वादी क्रमांक 2 सचिव व वादी क्रमांक 3 शिवानी असे दोघे आपल्यावर अवलंबून असल्याचं म्हटलंय. पुरावा क्रमांक 3, धनंजय मुंडे यांनी एक स्वीकृतीपत्र प्रतिज्ञापत्रावर लिहून दिलंय. त्यात त्यांनी अर्जदार करुणा मुंडे यांच्याशी 9 जानेवारी 1998 रोजी विवाह केल्याचं कबूल केलं.
जे तीन पुरावे समोर आले त्यावरून न्यायाधीशाने तीन महत्त्वपूर्ण निष्कर्ष काढलेत. काय आहेत ते निष्कर्ष पाहूयात. निष्कर्ष क्रमांक 1, वादी म्हणजे करुणा मुंडे व त्यांची मुले यांना धनंजय मुंडे यांच्याकडून कौटुंबिक हिंसाचाराला तोंड द्यावं लागलंय का? याचा निष्कर्ष अंशतः होय असा न्यायालयानं काढला. निष्कर्ष क्रमांक 2, दाव्यामध्ये जो दिलासा मागितला आहे त्यासाठी वादी म्हणजे करुणा मुंडे व त्यांची मुले हक्कदार आहेत का? तर त्याचा निष्कर्ष देखील न्यायाधीशांनी अंशतः होय असा काढला. निष्कर्ष क्रमांक 3, वादी अर्थात करुणा मुंडे व त्यांची मुलगी शिवानी यांना पोटगी मिळण्याचा अधिकार आहे का? तर त्याचा निष्कर्ष न्यायाधीशांनी अंशतः होय असा काढला. करुणा मुंडे यांनी अंतरिम पोटगी व 25 कोटी रुपये अंतरिम भरपाई मिळावी असा दिलासा न्यायालयाकडे मागितलाय. धनंजय मुंडे यांनी त्यांची सर्व मिळकत व कर्जाबाबत न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केलं. यावर निर्णय देताना न्यायालयानं काय म्हटलंय पाहूया. धनंजय मुंडे यांनी करुणा यांच्याशी विवाह केल्याचं सिद्ध होतं. सदरचा विवाह कायदेशीर की बेकायदेशीर हे पुढे येणाऱ्या पुराव्यावर सिद्ध होईल, परंतु तुर्तास करुणा मुंडे, त्यांची दोन मुले व धनंजय यांच्यात कौटुंबिक संबंध असल्याचं सकृत दर्शनी दिसून येतं. धनंजय मुंडे यांचं राहणीमान विचारात घेता करुणा व त्यांची मुले यांनाही तशी जीवनशैली जगण्याचा अधिकार आहे, परंतु तसं जीवन जगण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसं उत्पन्न नाही. त्यामुळे करुणा मुंडे व त्यांची दोन्ही मुलं पोटगी मिळण्यासाठी हकदार आहेत. जेव्हा प्रकरण न्यायालयात आलं तेव्हा मुलगा शिशु 16 वर्षाचा होता. आता तो सज्ञान झालाय, त्यामुळे तो पोटगी मिळण्यास पात्र नाही. मुलगीचे जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत तिचं संगोपन करण्याची जबाबदारी पित्याची आहे, त्यामुळं ती देखील पोटगीस पात्र आहे. असं नमूद करत न्यायालयानं करुणा मुंडे यांना दरमहा 1,25,000 रुपये व मुलगी शिवानीला 75,000 रुपये पोटगी देण्याचे आदेश धनंजय मुंडे यांना दिले. या आदेशाला धनंजय मुंडे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं, पण उच्च न्यायालयानं कनिष्ठ कोर्टाच्या निकालास 50% रक्कम जमा करण्याच्या अटीवर स्थगिती दिली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना आता 50% रक्कम बांद्रा न्यायालयात जमा करावी लागणार आहे. प्रकरण दाखल झाल्यापासून ही रक्कम द्यायची असल्यानं ही रक्कम अंदाजे 50 ते 55 लाख होते असं करुणा यांनी सांगितलं. करुणा मुंडे ही पहिली पत्नी आहे. तसा प्राथमिक निष्कर्ष न्यायालयानं काढलाय. करुणा यांनी अंतरिम भरपाई मागितली, ती आणखी वाढू शकते. धनंजय यांच्या सर्व वडिलोपार्जित संपत्तीवर करुणा यांचा मुलगा दावा करू शकतो. हे पुरावे धनंजय यांच्या अडचणी वाढवणार आहेत. या प्रकरणामुळे त्यांच्या राजकीय वाटचालीला ब्रेक लागला आहेच. पुढे हे न्यायालयीन प्रकरण कोणतं वळण घेतं, त्याचा शेवट होणार की ते मारुतीच्या शेपटीप्रमाणे वाढत जाऊन धनंजय यांच्या आणखी पतनाला कारणीभूत ठरणार, हे आता येणारा काळच ठरवेल.